नमस्कार रसिक श्रोते हो, सर्वात प्रथम आपण वात्रटायनला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल हृदयापासून धन्यवाद. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर uddhav thakare यांच्या गटामध्ये काहीतरी चलबिचल होईल आणि पराभवाचं चिंतन करून नवीन काहीतरी नियोजन होईल असं वाटलं होतं. पण बुडत्याचा पाय खोलात, काहीतरी सुधारावं, जनतेच्या मनात काय आहे याबद्दल चर्चा करावी असं त्यांना वाटत नसावं. uddhav thakare, आदित्य ठाकरे आणि sanjay raut यांचं पूर्वीसारखंच बेताल वक्तव्य अजूनही सुरू आहे. आपल्या पक्षाचं व्हिजन काय, आपल्या पक्षाकडं सत्ता आली तर करायचं काय हे त्यांना जनतेला सांगावंसं वाटत नाही. फक्त मुस्लिमांचं तुष्टीकरण करून आणि राहुल गांधी किंवा sharad pawar यांच्या गटाशी सलगी साधून मतदारांवर छाप पाडण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. आणि हो, रोज सकाळी उठल्या उठल्या टी व्हीवर दर्शन देऊन महायुती सरकारवर बिनपुराव्याची टीका करायचा जुनाच धंदा दररोज सुरू झाला आहे. हा धंदा फायद्याचा नाही तर गाळात घालणार आहे हे यांना कोण सांगणार? तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका आजची vatratika. शीर्षक आहे बंद करा बडबडणं, निघा आता कडकडनं. बंद करा बडबडणं, निघा आता कडकडनं. निर्लज्ज बडबडीचा सगळ्यांना कंटाळा आलाय. ई व्ही एम नाही यांच्या मेंदूतच घोटाळा झालाय. तोंड बंद ठेवा, कामं करा, जनता मतदार करेल. तोंड बंद ठेवा, कामं करा, जनता मतदान करेल. झालं गेलं विसरून जाऊन प्रेमाचा रतीब भरेल. इथं कामाच्या नावानं बोंब, वायफळ बोंबाबोंब. इथं कामाच्या नावानं बोंब, वायफळ बोंबाबोंब. सकाळी ओकायची गरळ, आरोपांचा आगडोंब. उद्धव साहेब भाळला. काय झालं? उद्धव साहेब भाळला, शिवसैनिकांनी सांभाळला. स्वतःच्या पक्षाचा इमला बघता बघता जाळला.
रडत राऊताची करामत कट्टर साथीदार सोडून गेले. रडत राऊताची करामत कट्टर साथीदार सोडून गेले. मातोश्रीवर जाऊन तर सगळ्यांचे रडून झाले. वेळ गेली नाही, शहाणे व्हा, बंद करा बडबडणं. एक छोटासा सल्ला आहे. वेळ गेली नाही, शहाणे व्हा, बंद करा बडबडणं. अवघा महाराष्ट्र संतापलाय, निघा आता कडकडनं. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.